लढत तिघात अतिशय सुंदर अशी लढत झाली. इकडे आड्याल झरेकर पळले, मध्ये पुसेसावळीकर पळले आणि पड्याल देवराष्ट्रेकर पळले. तिघात अटी तटीची लढत झाली. निकाली पंच कॅमेराचा आदर देऊन निकाली द्या. तिघात लढत झाली. कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमी 1 साठी. कोण झाला फायनल साठी पात्र? झरेकर, पुसेसावळीकर की देवराष्ट्रकर?
गाड्या वळ्या सेमी 2 वळलेला आहे.
एक वेळा
सेमी 1 वळलेला आहे. सेमी 1 माग वळलेला आहे. गाड्या सुरून येणार. अहो सेमी 1 माग वळला.
सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी उपसरपंच प्रकाश सेठ सुळे झरे, बबन सेठ मासुर्णे या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा स्वतः बबन ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र.
सुंदर गाडी पाहिली सुळेवाडीकरांचा मानी गाडी त्यांच्यासोबत आमदार पाहिला झऱ्याच्या मामाचा. सुंदर गाडी आणली बबन ड्रायव्हरने, गाडी फायनल साठी पात्र. माणिक बैलाचे मालक सुळेवाडीकर, सुळेवाडीकरांच्या या ठिकाणी सुंदर गाडी पळवली माणिक आणि आमदारची. त्याबद्दल बबन ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि कॉमेडीवाल्यासाठी 200 बक्षीस आलं. बबन ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. वसंत निगडे रेणावी यांच्या बबन ड्रायव्हरने सुंदर गाडी पळवली. बबन ड्रायव्हरसाठी 100 रुपये बक्षीस आलेलं आहे. बबन ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
वळा सेमी फायनल 1 वळा. सेमी फायनल 1 मध्ये सुद्धा डोळ्याचा पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. एकला कैलासवासी जाधव गुरुजी कोणेगाव पूनम ढाबा कोणेगावकर, 2ला म्हातारा ड्रायव्हर रामूश्वरीकर, 3ला खंडेगाव प्रसन्न शिवशंकर डेअरी फार्म आंबेगावकर, 4ला गुड्डी अजय सेठ गार्डीकर आणि 5ला ज्योतिर्लिंग प्रसन्न युवराज बाबासाहेब करांडे शाळगावकर. हा सेमी 1 सुटतोय. वळा सेमी फायनल या मैदानातला एक वळा. 4 5 6 तयार आहे का? तयार राहा. सेमी फायनल 4 5 6 सज्ज व्हा, वेळ लावू नका.